मासोळी मासोळी. आज तारीख 12 एप्रिल 2025. आता म्युनिकमध्ये म्हणजे पूर्ण जर्मनी आणि युरोप युनियनमध्ये उन्हाळा सुरू झालेला आहे. मस्त ऊन पडतं. तर म्हणला जवळपास कुठेतरी जवळच्या एखाद्या तळ्यावर जाऊया. तर इंटरनेटवर शोधलं मी, तर जवळच एक RiemerSee म्हणून एक जागा सापडली आहे. तर आज तिथं जाऊन बघावं म्हणलं. इकडे जर्मनी किंवा युरोप युनियनमध्ये असं तळं वगैरे असलं तर त्यालाही लोक सी म्हणतात. गुगलच्या नकाशावर सर्च केलं मी माझ्या दूरध्वनीमध्ये, तर एकच तासावर दाखवत आहे. तर इथून मला एसबान घ्यायची आहे, म्हणजे इथची लोकल ट्रेनसारखं, आणि तिथून पायी जायचं आहे काही 1-1.5 किलोमीटर.
टिकली बिकली लावून काकू बसले.
एसबान घेऊन मी आलो आहे गिझिंगला आणि इथून मेसेस्टॅटची मेट्रो घेऊन जायचं आहे. मेसेस्टॅट ऑस्ट, मेसेस्टॅट ऑस्टला उतरलो आहे मी. इथे हे काम सुरू आहे. तिथे एक स्टेडियम आहे. तर तिथे मागच्या वर्षी टेलर स्विफ्ट ताई यांचा संगीताचा मोठा कार्यक्रम झाला होता. खूप एवढी गर्दी होती की प्रचंड, म्हणजे जसं काही एखाद्या पोळ्यामध्ये लागलेल्या मधमाशा एवढी गर्दी होती लोकांची. आणि जी जेनजी रायमर सीला पोचलो आहे मी. तर मेसेस्टॅट ऑस्टवरून अवघ्या 1.5 किलोमीटरवर हा तलाव आहे. पाणी एकदम नितळकास निळशार पाणी दिसत आहे. तिकडं मागे पाण्यातले विविध खेळ खेळत आहे तिथली लोक. आणि इकडं मागे पण बघू शकता एक जण अशी पाण्याची कृत्रिम एक होळी चालवत आहे इथं या बाजूला.
<clears throat> हा एक मला फिलांथ्रोपिस्ट दिसला. हा गडी मस्त याची नाव घेऊन चाललाय. तो गडी दिसत आहे तिकडे पलीकडे, मस्त नाव घेऊन चाललाय मस्त आपली. मध्येच ताईंची एंट्री झालेली आहे. आणि या बाजूला दिसते की हे इथे दोघं जण दिसत आहे. शिळाची होळी म्हणजे वाऱ्याच्या प्रवाहासोबत वाहून घेत जाणारी ही त्यांची अशी नाव म्हणू आपण एक छोटीशी असं, त्याच्यावर तो उभा आहे आणि मस्त पाण्यावर तरंगून राहिला केव्हाचा एकटा. तलावाचं सौंदर्य सगळ्यांना बघता यावं यासाठी मस्त इच्छा सरकारने असे हे बनवलेले आहे, जे किंवा जे पण यांचे मेंटेनन्स करत असतील त्यांनी असे बनवलेले हे इथं स्टेप वाईज अशा पायऱ्या बनवून ठेवलेल्या आहे. तर इथे बसून तुम्ही मस्त असा मागचा हा पूर्ण व्ह्यू बघू शकता. तर इथेच बसून मी घरून आणलेला मस्त उपमा खाल्ला आणि सोबत थोडे फळं पण आणले होते. वर जाताना एक विमान दिसत आहे. विमान आणि हेलिकॉप्टर दिसलं तर माझ्यासारख्या लोकांना आठवतात ते आपले दादा. इकडं पण एक विमान आहे. हळूहळू इथे गर्दी वाढत चाललेली आहे. इथे पाण्यामध्ये बघू शकता की ते नावा घेऊन खूप जण आलेले आहेत. ते इकडं मागे पण लोक आलेले आहे मस्त. इथं म्हणजे घरून खूप लोक काही बनवून घेऊन येतात, कोणी कोणी बार्बेक्यू घेऊन येते आणि मस्त बसतात आरामात, चादर टाकली, पाय पसरले, खायचं प्यायचं, ऊन खायचं आणि घरी जायचं संध्याकाळी. मस्त कार्यक्रम आहे इथं.
RiemerSeeला अर्धी प्रदक्षिणा मारून झाली माझी. तर तिथे 2-3 लोक गोष्टी करत होते की या बाजूला वरून थोडा सिटीचा व्ह्यू आणि त्या स्टेडियमचा व्ह्यू दिसतो की जिथून म्हणजे जिथे कॉन्सर्ट वगैरे होतात, म्युझिकल कॉन्सर्ट वगैरे. तर म्हणलं चला इथं वर जाऊन बघूया आणि तिथून सिटीचा कसा व्ह्यू दिसतो ते बघूया.
पडून जाईल मी तशी.
एवढ्या टेकडीवर पण इथं खूप लोक सायकल घेऊन आलेली आहेत. खूपच हौशी कलाकार आहेत लोक. टेकडीवरून खाली उतरलो आहे मी, धावत धावत वर गेलो होतो आणि एका जणाला कॅमेरा दिला होता. म्हणलं भाई माझा व्हिडिओ काढ आणि वर आल्यावर मोबाईल दे. तर जवळपास 35 एक सेकंद लागले मला पूर्ण पायऱ्या चढून वर जायला. स्टील वर्दी. इथे मस्त काही लोक छोट्या छोट्या गाड्या चालवत आहे आणि <clears throat> गाड्यांची फाईट सुरू आहे. मस्त इथं सँडवर व्हॉलीबॉल खेळत आहे जनता. आता ऊन आलाय तर सगळेजण इकडे फुल एन्जॉयमेंट करताना दिसत आहेत. स्टार्टिंगला या बाजूने मी चालू केलं होतं आणि पूर्ण एक अशी इकडून मागून प्रदक्षिणा मारून आलो. तर या बाजूने असं थोडं रेताळ एरिया दिसत आहे, तर त्या जागी मस्त असे लोक ऊन खात बसले होते. उन्हाळा आला की या लोकांना काय होतं काय माहीत. मासोळी मासोळी.
पूर्ण RiemerSee म्हणजे इथचा रायमर हा तलाव पूर्ण 360 डिग्री फिरून झाला आहे माझा. मी स्टार्टिंग या बाजूने केली होती आणि असा पूर्ण एक 360 डिग्रीचा वळसा मारला याला मी फिरून आलो. तर इथे मस्त आहे की खूप लोक आता इथे जनता वाढलेली आहे यांची. आजूबाजूला असे कोणी कोणी दिसतं की मस्त इथचे लोक ऊन खायला येतात, म्हणजे कोणी कपडे काढून बसलेलं असते डायरेक्ट. तर तसं कॅमेऱ्यावर दाखवू नाही शकत आपण. आणि इकडे सायकल वगैरे चालवण्यासाठी पण खूप हौशी कलाकार असतात. आता माझ्या मागे दिसत आहे आजी आजोबा. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपवतो मी. आता इथून मला ट्रेन घेऊन पण घरी जावं लागेल.